ओम नमः शिवाय. आज आपण मंगळागौरी पूजन कसे करावे, पूजा कशी मांडावी, त्याच्यासाठी लागणारे साहित्य कोणते, हे व्रत कोणी करावे याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे मंगळागौरी व्रत श्रावण महिन्यातल्या मंगळवारी करायचे असते. जसे श्रावण महिन्यात सोमवार महत्त्वाचे असतात तसेच मंगळवारही तितकेच महत्त्वाचे असतात. हे मंगळागौरी व्रत नवीन लग्न झालेल्या मुलींनी केले जाते. माहेरी किंवा सासरी दोन्हीकडेही व्रत मंगळागौरी साजरी करता येते. लग्नानंतरच्या पहिल्या पाच वर्षात ही मंगळागौरीची पूजा केली जाते. मंगळागौर हे माता पार्वतीचे रूप आहे, म्हणून आपण ही पूजा करत असतो. भगवान शंकर व माता पार्वती यांच्या सेवेचे आपल्याला भाग्य लाभते. मंगळागौरी पूजनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आवरून रेशमी वस्त्र परिधान करावे. आपल्या मराठी संस्कृतीला जपणारी नऊवारी साडी, नथ, दागिने, पाटल्या असा साज करून मंगळागौरीची पूजा तुम्हाला करायची असते. असा साज शृंगार करून तुम्ही शकता. दारात रांगोळी काढावी. पूजेचे साहित्य त्यात तुम्हाला काय काय लागणार आहे तर सोळा पत्री झेंडूची फुले, हळद, कुंकू, नारळ, मूगडाळ, तांदूळ सोळा सोळा अशा प्रमाणात घ्यायचं आहे. त्यानंतर मंगळागौरीला तुळशीच्या वाळलेल्या काड्याला कापूस लावून बनवलेल्या वाती बनवायच्या असतात. त्यानंतर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा असतो. त्यानंतर दूध, दही, तूप, मध असे सोळा खारीक, सोळा वाटी, सोळा सुपारी, सोळा बेलपत्र, साखर, पाण्याचा तांब्या, त्यानंतर हार, दुर्वा, फूल, पाच प्रकारची फळं तुम्हाला लागतात. सोळा पत्री म्हणजे सोळा आंब्याची, सोळा चिकूची, सोळा सीताफळाची, सोळा पेरूची, सोळा बोरांची, सोळा रामफळ, सा सोळा डाळिंब, सोळा मोसंबी अशी सोळा सोळा पत्री म्हणजे त्याची पाने तुम्हाला घ्यायची आहेत. तसेच तुळशीच्या सोळा काड्या, सोळा विड्याची पाने असे सर्व जिथं ही मंगळागौरी पूजा मांडायची आहे तिथे स्वच्छता करून घ्यायची व स्वच्छ धुतलेल्या चौरंग व पाट मांडा. त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र घालावे. त्यावर पा तांदळाचे स्वास्तिक काढावे. त्यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती व महादेवाची पिंड स्थापना करावी. महादेवाच्या पिंडीची दिशा उत्तर दक्षिण असावी. चौरंगावर सोळा विड्याची पानं मांडावी. प्रत्येक विड्याच्या पानावर सोळा सुपारी, सोळा खारीक, सोळा सुपा म्हणजे खोबऱ्याचे तुकडे म्हणजे खारीक वाटी मांडावी. त्यानंतर सोळा नाणी म्हणजे एक एक रुपयाचं नाणं मांडायचं.
पाच प्रकारची फळं मांडावी. त्यांच्या उजव्या बाजूला तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. सुपारी हे गणपती बाप्पाचे रूप असते. एका विड्याच्या पानावर खारीक वाटी सुपारी रुपया नारळ ठेवून त्याला हळद कुंकू लावून घ्यावे. पूजेला बसताना आसनावर मांडी घालूनच बसावे. मनोभावे पूजा करायची. तुम्हाला व समवयस्क बायकाही या पूजेला बोलवता येतात. एका वाटीत पाणी घ्यायचे, त्यात चमचा ठेवायचा. त्या तीन वेळा चमच्याने पाणी हातावर घेऊन ते प्यायचे. नंतर ताटात सोडायचे. नमस्कार करून पूजेला सुरुवात करायची. प्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची. तांदळावर ठेवलेल्या सुपारीला ताटात ठेवायचे, त्याला जल अर्पण करायचे. पंचामृत चंदनाने अर्पण करून त्याची आंघोळ करून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नमस्कार करून अन्नपूर्णा देवीची पूजा करायची. तिला आसनस्थ करून महादेवाच्या पिंडीला ताटात घ्यायचे. पिंडीला जल अमृत वाहून नंतर त्याचे पण भस्म लावून पूजा करायची. बेलपत्र व्हायचे. कणकेच्या पाटा वाटा असं बनवून संपूर्ण पूजा व्यवस्थित करायची. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण माहिती जी आहे तर ती आता थोडी स्लो मोशनमध्ये न घेता फास्ट मोशनमध्ये आहे, तर तुम्ही हे संपूर्ण व्यवस्थित वाचा. त्यानंतर गणपती आणि मंगळागौरीची आरती करायची. हे झाल्यावर घरात बोलवलेले सात्विक नैवेद्य गौरी मंगळागौरीला व्हायचे. सकाळी गौरीची आरती करायची. सुवासिनींना हळदी कुंकूच्या लेण्यासाठी बोलवायचे. त्यांना फराळ किंवा फळ देऊन गौरी मंगळागौर साजरी करायची. अशी आहे मंगळागौरीची संपूर्ण पूजा, व्रत आणि आरती यांची माहिती. तर तुम्हाला ही संपूर्ण मंगळागौरी विषयीची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. ओम साईराम, ओम साईराम.